वांगणी शाळेची मान्यता रद्द करा अन्यथा राष्ट्रीय महामार्ग बंद करणार. आदिवासी विद्यार्थिनीच्या मृत्यू प्रकरणी आदिवासी विकास परिषदेचा इशारा. अनुदानित आश्रमशाळा वांगणी येथील इयत्ता बारावीची विद्यार्थिनी पूजा वराठे हे पंधरा दिवसापासून आजारी असताना तिला उपचार देण्यात आले नाहीत. उपचार न मिळाल्यानं सदर विद्यार्थिनीचा मृत्यू झाला. या प्रकरणी शाळेची मान्यता तात्काळ रद्द करावी अन्यथा पेठ राष्ट्रीय महामार्ग बंद करण्यात येईल असा इशारा अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेने दिला. या प्रकरणी आदिवासी सह आयुक्त रंजना किल्लेदार यांना युवा अध्यक्ष गणेश गवळी यांनी निवेदन दिलं. निवेदनात म्हटल्याप्रमाणे पूजा वराठे या विद्यार्थिनीचा मृत्यू झाल्यानंतरही शासन स्तरावर आरोग्य व्यवस्था बळकट करण्यासाठी कुठल्याही प्रकारच्या उपाययोजना करण्यात आलेल्या नाहीत. या अगोदरही अशा घटना घडल्यात, मात्र अशा घटनांना दाबण्याचा प्रयत्न करण्यात आला. यामुळे संतप्त तालुकावासी तसेच सर्व आदिवासी संघटना, राजकीय पक्ष रास्ता रोको करण्याच्या तयारीत आहेत. आदिवासी आश्रमशाळांमध्ये मुलांना पुरेसं जेवण दिलं जात नाही, वेळेवर शैक्षणिक साहित्य पुरवठा होत नाही, अशा विविध समस्यांनी विद्यार्थी त्रस्त झालेत. यास्तव शाळेची मान्यता रद्द करण्यात यावी असे स्त्री अधीक्षक, पुरुष अधीक्षक, मुख्याध्यापक यांना दहा दिवसात बडतर्फ करण्यात यावं, अन्यथा पेठ येथील आठशे अठ्ठेचाळीस राष्ट्रीय महामार्ग बंद करण्यात येईल असा इशारा निवेदनाद्वारे अखिल भारतीय विकास परिषदेचे युवा अध्यक्ष इंजिनियर गणेश गवळी यांनी दिला. या संदर्भातील निवेदन आदिवासी सहआयुक्त रंजना किल्लेदार यांना देण्यात आलं. यावेळी किल्लेदार यांना घटनेची सविस्तर माहिती देण्यात आली. सहआयुक्त किल्लेदार यांनी चौकशी समिती नेमण्यात येऊन संबंधितांवर कारवाई करण्याचे आदेश देण्यात येणार असल्याचं सांगितलं आहे.